सूर्य उगवला प्रकाश पडला, आडवा डोंगर अडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. उठा उठा ओ सकळीक वाचे स्मरावा गजमुख. हिंदू दिनदर्शिकाप्रमाणे येणारा 10वा महिना पौष हा सूर्य उपासनेचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यामध्ये सूर्याचे उत्तरायण देखील सुरू असतं. याशिवाय मकर संक्रांत देखील सूर्यपूजनाचा सण आहे, तोही पौष मासातच येतो. ग्रहांचा राजा सूर्य, ज्याच्यामुळे आपल्याला दररोजचा नवीन दिवस पाहायला मिळतो. पिता कश्यप, माता आदिती यांचे पुत्र असणारे सूर्यदेव हे आकाशगंगेतील सर्वात तेजस्वी तारा आहेत. त्यांच्याप्रमाणेच अलौकिक तेज आपल्याला प्राप्त व्हावं, आपलं भाग्योदय व्हावं, सौभाग्यप्राप्ती व्हावी, संतानप्राप्ती व्हावी, उत्तम आरोग्य लाभावं आणि आपल्यामध्ये आत्मविश्वास जागृत व्हावा यासाठी या महिन्यामध्ये दर रविवारी सूर्यनारायणाचं व्रत केलं जातं. ज्यांची इच्छा आहे असा प्रत्येकजण हे व्रत करू शकतो. यामध्ये महिला, पुरुष, महिलांमध्ये सुद्धा पुन्हा कुमारिका, विधवा, सुवासिनी, गरोदर असा कोणताही भेद नाही. ज्याला या व्रताचे नियम पाळणे जमेल त्यांनी हे व्रत अवश्य करावं आणि ते मनोभावे करावं. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. पौष रविवार हा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. पौष महिन्याला सूर्यदेवाचा महिना मानला जातो आणि रविवारी सूर्यदेवाची विशेष पूजा केल्याने आरोग्य, धन आणि समृद्धी प्राप्त होते असा बऱ्याच जणांचा विश्वास आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनुसार या दिवशी उपवास करून मनोभावे सूर्यदेवाची पूजा करून त्यांची कृपा प्राप्त करून केली जाऊ शकते. म्हणून पौष रविवार का करावा संपूर्ण पूजा माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात, पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पौष महिन्यात कोणत्याही प्रकाराचे शुभ कार्य शक्यतो केले जात नाही, कारण या महिन्यात सूर्यदेव धनुराशीत राहतो आणि त्याचा पृथ्वीवरील प्रभाव खूप कमी होतो. पण हा महिना दान उपासनेच्या दृष्टीने खूप चांगला मानला जातो. पौष महिन्यात सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. अगदी त्याचप्रमाणे भगवान श्री हरी विष्णूंच्याही पूजेला विशेष महत्त्व आहे. आता पौष रविवार का करावा? सूर्यदेवाला नवग्रहामध्ये प्रमुख स्थान आहे. त्यांच्या कृपेमुळे आरोग्य सुधारतं, मनाला शांती मिळते, शिवाय सूर्यदेवाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात असं म्हणतात. याचबरोबर सूर्याची उपासना केल्याने दीर्घायुष्य, तेजस्विता आणि सकारात्मकता ऊर्जा प्राप्त होण्यास मदत करू शकते. आर्थिक संकट दूर होऊन कर्जमुक्तीचे मार्ग सुकर होतात. याशिवाय हिवाळ्यात सूर्याच्या विशेष आवश्यकता असते, त्यामुळे सूर्य उपासना केल्याने शरीराला उष्णता आणि ऊर्जा मिळण्यास मदत मिळते. याचबरोबर सूर्यकर्माचा अधिष्ठाता मानला जातो, म्हणून सूर्याची उपासना केली आणि नोकरी, व्यवसाय, शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होते, आपली भरभराट होते आणि प्रत्येक क्षेत्रात आपल्याला सूर्यासारखं चमकण्याची संधी प्राप्त होऊ शकते असे म्हणतात. म्हणूनच पौष महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले आहे. पौष रविवार पूजा विधी कशी करावी तर त्याची तयारी बघूया.
पौष रविवारी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. सूर्यदेवाचे चित्र किंवा प्रतिमा किंवा मूर्ती एक स्वच्छ स्थळी स्थापित करावी. पूजेच्या साहित्यामध्ये तांब्या, ताम्हणं, गहू, गूळ, लाल वस्त्र, तुपाचा दिवा, लाल फुले, नैवेद्य, फळे आणि तांदळाचे पदार्थ आणि हरभऱ्याच्या शेंगासुद्धा, बोर असेल, गाजर असेल किंवा हंगामी फळभाज्या घालाव्यात. पूजेला सुरुवात करावी. सूर्याला जल अर्पण करावे. तांब्यात पाणी भरून त्यामध्ये लाल लाल फूल, गहू, गूळ घालून सूर्याला जल अर्पण करावे. जल अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करावा आणि सूर्यदेवाला प्रणाम करावा. तुपाचा दिवा लावून पूजेची सुरुवात करावी. यावेळी सूर्याची प्रमुख मंत्र म्हणावे. जसं मंत्र पुढील प्रमाणे: ओम रहाम ह्रीम रहोम सह सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय हृदय स्तोत्राचा पाठ करावा. सूर्यदेवाला दुसऱ्या हंगामातील ताजे धान्य, गाजर, ऊस, वाटाण्याच्या शेंगा इत्यादी वस्तू अर्पण करावी. सूर्यदेवाची आरती करावी. घरातील कल्याणासाठी प्रार्थना करावी. पूजेनंतर गरजूंना गहू, गूळ आणि हंगामी फळांचं दान करावं. सूर्यदेवाची कृपा लाभण्यासाठी पौष रविवार अत्यंत शुभ मानला जातो. ही पूजा नियमित केल्यास जीवनात नक्की सकारात्मक बदल घडून येऊ शकतात असं म्हणतात. या दिवशी सूर्याला दुसऱ्या हंगामातील धान्य, फळ आवर्जून अर्पण केली जातात. ही समृद्धीची आणि ऋतूच्या बदलांची नांदी मानली जाते. गाजर, हरभरा, ऊस अर्पण केल्याने आरोग्य, आयुष्य सुखकर होण्याचे संकेत मिळतात. घरातील सुवासिनींच्या उपासनेने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि कुटुंबाचं कल्याण होतं असा बऱ्याच जणांचा विश्वास आहे. ही पूजा केल्याने सूर्यदेवाची कृपा मिळून घरात संपन्नता आणि शांती नांदते असे सांगितले जाते. शिवाय हिंदू ग्रंथामध्ये भगवान सूर्यनारायणाची 12 रूपे सांगितली गेलेली आहेत. ते पुढील प्रमाणे: ओम मित्राय नमः, ओम सूर्याय नमः, ओम खगाय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम आदित्याय नमः, ओम अकार्य नमः, ओम रवय नमः, ओम भनवे नमः, ओम भास्कराय नमः. या नामाचा पूजापाठ करताना पाठ करावा. प्रत्येक उपासना वेगवेगळा परिणाम देते. पौष महिन्यात सूर्यपूजेला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात सूर्यदेवाचे भग नावाने पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. भग हे नाव भगवंताचे रूप मानले जातं. पौष महिन्यात सूर्याला अर्घ्य अर्पण करून उपवास करण्याला विशेष महत्त्व आहे. याचबरोबर पौष महिन्याला पितरांच्या मुक्तीचा महिना म्हटले जाते. हा छोटा पितृपक्षसुद्धा मानला जातो. वास्तविक पौष महिन्यात सूर्य धनु राशीत प्रवेश करतो. सूर्य धनु राशीत प्रवेश करतात सर्व शुभ कार्य थांबतात. सूर्य धनु राशीत प्रवेश करताच पिंडदानाचे महत्त्व वाढतं. पौष महिन्याबाबत शास्त्र सांगण्यात आलं आहे की या महिन्याच्या पूर्वजांचे पिंडदान केलं जातं, ते लगेच वैकुंठात लोकात निवास करतात. या महिन्यातील प्रत्येक रविवारी व्रत आणि उपासना करून तीळ आणि तांदळाची खिचडी खाल्ल्याने सुद्धा मनुष्य तल्लख बनतो असा विश्वास आहे. पौष महिन्यात आणखी वेगवेगळ्या पद्धतीने सूर्यदेवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. यासाठी आपण सूर्यदेवाला आरोग्य सूर्यदेव आपल्याला आरोग्य देऊ शकतो. त्याचबरोबर काही वेळ गायत्री मंत्राचा जपसुद्धा करू शकतो. गायत्री मंत्राचा जप केल्याने कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होते असे विशेष म्हटले आहे. याशिवाय आपण सूर्य गायत्री मंत्राचा जप करू शकतो. सूर्य गायत्री मंत्र पुढील प्रमाणे: ओम भास्कराय पुत्र देही महातेजसे धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. विशेष म्हणजे सूर्यपूजा करताना या दिवशी शक्य असल्यास उपवास ठेवा आणि हा मंत्र जाप किंवा एक वेळेचे भोजन करावे. पूजा करताना शक्य असल्यास लाल कलरचे वस्त्र परिधान करावे. उपासनेसाठी सूर्य अंगावर घ्यावे, त्यामुळे आपल्याला लाभच लाभ प्राप्त होतो. शिवाय याआधी सांगितल्याप्रमाणे पौष रविवारची पूजा आणि उपासना करण्याचे विशेष महत्त्व असतं. सूर्यदेवाच्या कृपेने आपल्याला चांगलं आरोग्य लाभतं आणि आजार दूर होतात, सुख समाधान प्राप्त होते. व्यवसाय, नोकरी आणि आर्थिक स्थिती सुधारण्यात होऊ शकते. घरातील वातावरण शांत होते, घरामध्ये सकारात्मकता येते, जीवनामध्ये आर्थिक अडचणी दूर होतात आणि ध्यान मंत्र जपामुळे मनाला शांती मिळते, आध्यात्मिक समाधान प्राप्त होते. तर अशा प्रकारे पौष रविवार का करावा आणि त्यासंबंधी संपूर्ण पूजाविधी आपण जाणून घेतलेत. या व्यतिरिक्त पौष रविवार तुमच्या भागामध्ये कोणत्या पद्धतीने व्रतपूजा केली जाते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.